नमस्कार मित्रांनो, मी संदीप ठाकूर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक रेस्टॉरंट टाईप आपला आपण आता घरी हे बनवतो आहे फ्रेंच फ्राय. तर तुम्ही बघू बघू शकता, कविता बटाटे पहिला सोल सोलून घेते. बटाटे आपल्याला अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती म्हणजे पाहिजे तेवढे तुम्ही बनवू शकता. तर आपल्याला थोडीशी बनवायचे आहेत आता नाश्त्यासाठी. बघू शकता, बटाटे जितके लांब असेल तेवढे चांगले आहेत. छोटी बटाटेमध्ये ते तुटू शकतात, म्हणजे थोडे लांब असले तर तुम्ही बरोबर होऊ शकते ते फ्रेंच फ्राय. आपण बनवायला घेतलं आहे आता, तर कविता बनवते कसं होतं ते आपण बघूया. आपल्या बटाटे सोलून झाले आहेत, बघू शकता. आता आपण बटाटे कापून घेऊया. तर मित्रांनो, असे लांब प्रकार आहेत, तर आपल्याला याच्यावर फ्रेंच फ्रायचा आकार द्यायचा आहे. तर आपण साईडने थोडं पातळमध्ये कट करूया. हे बघा, दोन्ही साईडने म्हणजे चार साईडने आपल्याला एकदम आकार द्यायचा आहे याला, आयत आकार. हे बघा, असा द्यायचा आकार. आता पातळ्याच्यामध्ये म्हणजे थोडे पातळ नाही, मीडियम आकारामध्ये आता कट करायचं. हे बघा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, असं पातळ मीडियम याच्यामध्ये कापून कापायचं असं. तर मित्रांनो आपल्याला अशा प्र हॅलो मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, या साईजमध्ये आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर आपण सर्व असे कट करून घेऊया मस्त छान असं. हे बघा, एकदम जास्त पातळ पण करू नका की तुटे तुटून जाणार. हे बघा, अशा प्रकारे सर्व कापून घ्या मस्तपैकी. तर मित्रांनो एकदम थंड पाण्यामध्ये टाकून ठेवा जरा पाच मिनटं. हे बघू शकता,
बॉयल करायला.
कट करून टाकल्यानंतर फ्र आपल्या थंड पाण्यामध्ये एकदम मस्त चे घरातलं फ्रीजमध्ये पाणी असेल ना, त्यातलं तुम्ही गार पाणी घ्या आणि मस्त ठेवा पाच मिनटं टाकून याच्यामध्ये. बघू शकता मित्रांनो, पाण्यामध्ये तर बटाटे आपले काळी पडू शकतात, तर थोडं मीठ पण टाका नावाला थोडंसं. तर आपण आता गरम पाणी करून घेऊया मिठाचं आणि त्याच्यामध्ये पाच दोन ते तीन मिनटं आपण खाली शिजून घेऊया थोडे बटाटे. चला मग पुढे बघूया आपण. चला मित्रांनो, थोडं मित्रांनो थोडं मीठ टाकून घ्या याच्यामध्ये पाण्यामध्ये. पाणी बघा गरम ठेवलं करत, ताप पाणी तापलं आहे. आपण फ्रेंच फ्राय हे असे काप कापले ते आपण आता धूप गरम पाण्यात सोडूया. तर आपला पाच मिनटं जरा उकळ्या पाण्यात जरा घेऊया, ते पाच मिनटं टाकून ठेवूया. बघू शकता पाच मिनटं आपण वा वाफेवर ते शिजून घेऊ. त्यांना बघू शकता असे शिजल्यावर पाच मिनटं झाल्यावर असं काढा आणि एक सुकून घ्या मस्त. तो फ्राय करताना आपल्याला त्रास नाही होणार. पूर्ण पाणी याचं जापर्यंत जरा सुकून घ्या पंखेवर थंड होईपर्यंत. हे बघा सर्व काढून घेतलेत. तर मित्रांनो पंख्याखाली आपण आणून ठेवलं, आता जरा गार होऊ द्या, मग आपण हे फ्राय करायला घेऊया. तर व्हिडिओ कंटिन्यू राहा. व्हिडिओ कशी वाटते नक्की आपल्या कमेंट करा व्हिडिओला. आणि तुम्हाला काय दुसरं काय खायचं व्हिडिओ काय बघायचा असेल तर नक्की कमेंट करा. आम्ही मच्छी पण आम्ही आमच्या घरी बनवतो. तर तुम्हाला कसले व्हिडिओ पाहिजे असेल आपल्या घरगुती पद्धतीमध्ये एकदम झणझणीत तसा नक्की कमेंट करा. शकता तेल आपला गरम करत ठेवलं आहे. तर आपण थोडं मंद गॅसवर आपण थोडे फ्राय करून काढूया, दोन मिनटं फ्राय करून, आणि ते परत काढून नंतर परत मग पाच मिनटं एकदम लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊया आपण. तर पहिला आता मंद याच्यावर आपण दोन मिनटं फ्राय करून घेऊया आणि परत काढूया. हे बघू शकता कविता फ्राय करते. तर तुम्हाला कुठली रेसिपी जर आमच्याकडून बघायची असेल तुम्हाला तर नक्की कमेंट करा. तर तुम्हाला खाडीची मच्छी किंवा दराच्या मत मच्छीमध्ये तुम्हाला सर्व रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल घरगुती पद्धती. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा थोडे थोडे फ्राय करून घ्यायचे पहिल्यांदा. बघू शकता फ्रेंच फ्राय हे काढले आता दोन मिनटं फ्राय करून आणि परत आपल्याला परत एकदा पाच मिनटं फ्राय करायचं लालसर होईपर्यंत. ते व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, असे तुम्ही सर्व फ्राय करून घ्या. थोडा पाच मिनटं सर्व सुकून जाऊ दे. परत हे थंड झाल्यावर आपल्याला परत एकदा पूर्ण लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व फ्राय करून होत आहेत आता कविता करते. तर सर्व फ्राय करून झाल्यावर परत पाच मिनटं थंड करून घेऊया आपण आणि मग परत एकदा आपण लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आपले पाच मिनटं होऊन गेलेत, बघू शकता एकदम गार झाले ते. आता परत एकदम गरम होईपर्यंत पूर्ण लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आपल्याला. आता हे परत तेल तापत ठेवलं, तेल गार झालं, तर आपण परत आता तेल गरम करून मस्त पाच मिनटं फ्राय करून घेऊया आपण आता हे पुन्हा लालसर होईपर्यंत कुरकुरीत. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंट करा आपल्या व्हिडिओला. तर तुम्ही बघू शकता कविता एक एक टाकते आतमध्ये. आता फ्राय करायला घेतलं आहे परत एकदा. आता पूर्ण लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आपल्याला हे. बघू शकता कविता फ्राय करते मस्तपैकी. हे बघा पूर्ण लालसर होईपर्यंत आपलं फ्राय करून घ्यायचं ते. हे बघा बघू शकता कविताने आताच काढले ते बघा लालसर झालेत. हे बघा बघू शकता. आणि परत इथे घातलेत शिजत मस्त लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊया आपण सर्व. हे बघा मगाशी काढलेले आणि आता आपण परत फ्राय करून घेतोय. पहिल्यांदा आपण मंद आचेवर पुन्हा फ्राय केले दोन मिनटं, तर आता आपण एकदम लालसर होईपर्यंत फ्राय करतोय. बघा बघू शकता, हे बघा एकदम लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊया आता आपण. आणि व्हिडिओ कशी वाटते नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन कोण असाल तर नक्की चॅनल आपला सबस्क्राईब करा. बघू शकता हे बघा आपले फ्रेंच फ्राय तयार होत आले, थोडेसे राहिले ते फ्राय करून घेते कविता. इकडे थोडे आहेत आणि इथे आपले होत आले.
हे नाही बाबा.
हे बघा, असं लालसर होईपर्यंत मस्त भाजून घ्या. हा मित्रांनो, आपले सर्व फ्राय होत होत आलेत, थोडेच राहिलेत.
जा ना.
मित्रांनो बघू शकता आपले फ्रेंच फ्राय रेडी झालेत. हे बघा, टोमॅटो केचप, फ्रेंच फ्राय. आणि जया आलाय खायला, मस्तपैकी खेळायला गेलता बाहेर. तर आपण आता खायला घेऊया मस्तपैकी.
हे मला भांडे घासून मग खा.
तुम्ही बघू शकता की आपला फ्रेंच फ्राय झालं तयार. त्याच्यात चाट मसाला थोडा टाकूया आपण. हे बघा, चाट मसाला टाकला थोडा आणि टोमॅटो सॉस केचप आणलं आहे, बघू शकता. तर तुम्ही कुठ कशाबरोबर खाऊ शकता. हे बघा, हे बघा देविका आणि जयेश. कसा जयेश? हा कसं वाटतंय? तर मित्रांनो जयेशने खायला सुरुवात केली, बघू शकता. आणि सर्व मसाला टाकून मस्त हे करतोय, बघू शकता. तर मित्रांनो आपली व्हिडिओ कशी वाटते नक्की व्हिडिओला आपला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असाच नवीन काय बघायचं असेल खाण्याचा आपलं काय पदार्थ तर नक्की आपल्या चॅनलला कमेंट करा आणि कसं काय काय तुम्हाला पाहिजे नक्की कमेंट करा आपल्या व्हिडिओला. चला मग भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
आणि बिर्याणी.